नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी होळी या विषयावर अतिशय सुंदर असा निबंध घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. होळी आली रे आली होळी आली, सप्तरंगांची उधळण झाली. खास तिच्यासाठी आज पुरणपोळी, गूळ आणि रंग रांगोळी. त्यामध्ये रंग पसरू दे प्रेमाचा, सुगंध स्नेहाचा आणि गुलाल शांतीचा. चला आज पेटवू होळी, नैराश्याच्या बांधून मोळी. आली रे आली होळी आली, आली रे आली होळी आली. मार्च महिना उजाडतो. हवेतला गारवा नाहीसा होऊ लागलेला असतो. पुढे येणाऱ्या उन्हाळ्याची चाहूल लागते. आंब्याच्या झाडावर मोहर दिसू लागतो. कैऱ्या, फणे, आमरस यांचे दिवस येत असल्याची जाणीव व्हायला लागते आणि होळीचा सण येतो. बदलत्या ऋतुमानाचे स्वागत आपण होळीच्या सणाने करतो. होळी पौर्णिमा म्हणजेच फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा. होळीच्या दिवशी पुरणाची पोळी करतात हे आपल्याला माहीत आहे. संध्याकाळी एका मोकळ्या जागी खड्डा खणतात, त्यात लाकडे रचून मोठा ढीग करतात व तो पेटवितात. या होळीची लोक पूजा करतात आणि तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवितात. बंगालमध्ये होळीला दोला यात्रा म्हणतात. फाल्गुन शुद्ध चतुर्दशीला घरचा यजमान उपवास करतो. सकाळी कृष्णाची आणि संध्याकाळी अग्नीची पूजा करतो. कृष्णमूर्तीवर गुलाल उधळतो. घराबाहेर गवताची एक मनुष्याकृती जाळतात. ओरिसातही दोलोत्सव असतो. ओरिसात चैतन्य महाप्रभू हे महान कृष्ण भक्त होऊन गेले. त्यांच्या पंथातील लोक या दिवशी कृष्णाच्या मूर्तीची मिरवणूक काढतात आणि होळीच्या अग्नीत दुष्ट विचार, दुष्ट प्रवृत्ती जाळून टाकायला हव्यात. अलीकडे मात्र या उत्सवात दारू पिणे, शिवीगाळ, बीभत्स भाषा वापरणे, रंगाचे पाणी भरलेले फुगे फेकून मारणे असे प्रकार होऊ लागले आहेत. फाल्गुन महिन्याबरोबर वर्षाचे एक चक्र पुरे होते आणि चैत्र महिन्यापासून आपण पुन्हा नव्या वर्षाला सामोरे जातो. सर्वांना माझ्याकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी होली. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care. Bye.